नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत कोपरगाव म्हैस बाजारामध्ये. सोमवारचा बाजार असतो मित्रांनो सकाळी आठ वाजेपासून, तर हा बाजार दोन अडीच वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये भ- भरपूर म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या आणि गायींच्या किमती वगैरे जाणून घेऊ. या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला खास धुळ्यावरून अ, कोपरगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण आलेल्या आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत. शेतकरी बांधवांनो, काय किंमत आहे वाली?
तिथे
सांगायला एक लाख दहा हजार रुपये. कुठले आपण राहणार?
हा नगरवाडी, सोनेवाडी.
कुठले आपण? असं आहे का? काही बाजारामध्ये मागणी केली का कोणी?
मागत आहे ऐंशीची.
कितीपर्यंत? ऐंशी हजाराला. किती यंदा आहे आता ही?
आता ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो. ऐंशी हजाराला बाजारामध्ये मागणी केलेली. किती दिवस बाकी आहे आता हिला?
तिचे पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी. काय दुधाची कॅपॅसिटी असेल दोघा टाइमला अंदाज?
दूध तिचे बारा तेरा, बारा तेरा.
बारा तेरा असेल दोघा टाइमला आरामात. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता, क्वालिटी वगैरे चांगली आहे. दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला आहे मित्रांनो चांगली. दाताला कशी असेल ही?
सहा राहते.
दाताला ही सहा दात असेल मित्रांनो. क्वालिटी चांगली. बारा तेरा लिटर दुधाची गॅरंटी असेल. घ्या बरं पुढे जरा. पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. बाजार पण चांगला आहे, शेतकरीला पुरवलेल्या अशा ठिकाणी. या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या म्हशी येतात?
आता ही ज- ही जंगल आहे.
आता हे जंगली आहे, बरोबर. बाकी कोणत्या येतात अजून?
ही नांगुर्डी आहे.
ही नागुर्डी येतात, बरोबर. ही बाजूची ही मुर्रामध्ये, ही मुर्रामध्ये, बरोबर. हा बाजार सोमवारी असतो. किती वाजेपर्यंत चालतो हा बाजार?
हे बाजार अं, एक एक दोन वर्ष.
एक दोन वाजेपर्यंत बाजार चालतो. या बाजारामध्ये अ, बैलांचा बाजार बी भरतो का?
बैला बाजार नंतर तिकडे देऊ.
बैलांचा, गाईंचा, म्हशींचा बाजार भरतो, बरोबर. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव साठ चौवेचाळीस एकाहत्तर पंच्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. इकडे पण व्यापारी दिसते, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली आहे. शेतकऱ्याला पुरवलेल्या या ठिकाणी अशा म्हशी आलेल्या आहेत. भरपूर शेतकरी व्यापारी या ठिकाणी खरेदी किंवा विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. काय किंमत आहे वाली? काय किंमत आहे? एक लाख वीस हजार रुपये. काही बाजारामध्ये मागणी केली कोणी? कितीपर्यंत? एक लाख पाच पर्यंत. आपण शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी मित्रांनो. एक लाख पाच हजार पर्यंत या ठिकाणी मागणी चालू आहे. बाजारामध्ये आलेली या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी व्यवहार चालू आहे या ठिकाणी. क्वालिटी पाहू शकता आपण म्हशीची. किती दिवस बाकी होईल आता? दहा बारा दिवस बाकी का? दहा बारा दिवस बाकी मित्रांनो, पाहू शकता आपण. हे पहा, क्वालिटी वगैरे पहा म्हशीची. क्वालिटीच्या म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. दहा बारा दिवस बाकी आहेत. काय दुधाला कशी असेल ती दोघा टाइमला अंदाज? अंदाज दोघा टाइम चौदा लिटर देणार आहे. आणि किती? बरोबर, आठ दिवस कच्ची. किती अंदाज आहे आता ही?
चौथं नाही.
चौथ्या वेताला आहे आता. किती आणलेले आहेत आपण आज? एकच आहे का? काही मागणी वगैरे मग कितीपर्यंत?
एक लाख पाच पर्यंत. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, एक लाख पाच पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली पाहू शकता आपण. मशीनची क्वालिटी मस्त आहे, एकदम क्वालिटी पाहिजे एकदम मित्रांनो. दुधाला चांगली असेल, तेरा चौदा लिटर दुधाच्या या ठिकाणी कॅपॅसिटी देणार आहे मित्रांनो म्हशीची. कोणती जात आहे?
मुरा.
मुर्रामध्ये काही. बरोबर. हे पहा मित्रांनो, इकडे पण आलेले आहेत म्हशी, भरपूर म्हशी आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती वगैरे, ही पण इकडे पण आहे. काय किंमत आहे म्हशीवाली?
सांगायला नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद. शेतकरी का आपण?
शेतकरी आहात.
बरोबर. तर मित्रांनो, किती आणलेली आहे का? आणलेली का आपण?
हा, एकच आणलेली.
बरोबर. घरची होती का आपण ही?
घरची घरची बनवेली.
बरोबर. तर किती दिवस बाकी महिला आता?
तिला पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी. आणि किती अंदाज असेल बरी?
दुसऱ्या विताची.
दुसऱ्या वेताला असेल. पहिल्या याला किती दिलं होतं दूध दोघा टाइमला?
दहा लिटर.
पाच पाच दिले दोघा टाइमला.
पाच पाच लिटर.
बरोबर. तर मित्रांनो, घ्यायची आणि शेतकऱ्याची म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण, क्वालिटी चांगली. जात कोणती वाली?
जाफर जाफर.
जाफरमध्ये काही. आणि राहणार कुठले आपण दादा?
इकडे संवत्सर, कोपरगाव तालुका.
असं आहे का? बरोबर. आपलं नाव नंबर सांगा बरं.
घ्या, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नंबर घ्या.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी सत्तावन्न झिरो दोन सव्वीस.
सत्तावन्न झिरो दोन सव्वीस सव्वीस.
शेतकरी बांधवांनो, आपल्याला शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी या बाजारामध्ये कोणत्या जातीच्या म्हशी येतात मग?
मुरा, जाफर, मुंबई, कोचर असे चार पाच जातीच्या राहत.
हो, अजून? बरोबर. हा बाजार सोमवारचा असतो हा. आणि किती वाजेपर्यंत चालतो मग हा बाजार?
सोमवार राहत. हो, बारा वाजे लोक.
बारा वाजेपर्यंत चालतो. या बाजारामध्ये म्हशींचा, गाईंचा, बैलांचा बाजार भरतो.
हा.
बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेले आहेत. आपण पूर्ण म्हशींच्या या ठिकाणी किमती वगैरे जाणून घेऊ. पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
राहुल गंगावणे.
राहणार कुठले?
चांदी कसारे.
Mobile number?
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो सात शहाण्णव पंच्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे. तुम्हाला जरी म्हैस घ्यायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. इकडे पण आलेले आहे भरपूर, पाहू शकता या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे. हे पहा मित्रांनो, आता या व्यापारीच्या म्हशीत मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू आहेत.
किंमत नका करू, पाचशे पाचशेची किंमत नका करू का?
या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
नाही.
नहीं यार, नहीं बोलता भाई यार, भाई मतलब पहले काम बता दिया अपन यार.
या म्हशीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
दे ना तुला एक पाचशे भाव मोठा.
शेतकरी बांधवांनो, एक लाख पाच हजाराच्या भावाने या ठिकाणी म्हशी सेल झालेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी तिघी म्हशी सेल झालेल्या आहेत. तिघी दिल्या का म्हणे?
तीन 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 हो.
एक लाख पाच हजाराच्या भावाने. घेणारे कुठले मग? घेणारे कुठले?
हैदराबाद.
हैदराबादचे. आता किती किती दिवसाचे होते आता बाकी?
यस, जाणलेले आहे दोन.
जाणलेल्या दोन. आणि दुधाची कॅपॅसिटी मग दोघांची कॅपॅसिटी काय होती दुधाची?
दहा दहा बारा बारा लिटर चला, बारा बारा लिटर.
दहा दहा बारा बारा. आपण व्यापारी का?
हो.
कुठली खरेदी असते आपली मशीनची?
गोडेगाव.
गोडेगावची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
गोडेगाव, धुळा, दस लोक माझा.
गोडेगाव आणि धुळे. बरोबर. आणि आपण जनलेली आपण म्हशी काय गॅरंटी देता शेतकरी बांधवांना?
कशी असते माहिती आहे का?
घेणार आहे तुम्ही. नाव सांगा बरं दादा आपलं.
संजय बालसिंग.
संजय बालसिंग, राहणार वाडकेची आपण. आपण आता एक लाख पाच हजार भावाने तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आपल्याकडे व्यवहार रोखचोक व्यवहार होतो आपल्याकडे, बरोबर. गाभण आणि जनलेलीची काय गॅरंटी देता मग आपण शेतकऱ्यांना?
नाही, सडा अंगाची बोली असते
सोडांगाची बोली असते आपल्याला धुळ्याची आणि बाकी आपल्याला घोडेगावची खरेदी असते. बाजारासमोर असतो. आपल्या या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीवंत म्हशी येतात या ठिकाणी?
जाफर, मुंबई, नागोडी.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव एकनाथ विठ्ठल वायकर, पंच्याण्णव पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी सात त्र्याण्णव.
हो, बरोबर. आपल्या घरी पण दावा नसते, शेतकरी बांधव घरी पण आला तर त्या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
हो हो, होतो ना.
बरोबर, चालेल. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना म्हशी घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. बाजार चांगला मोठा दिसतो मित्रांनो. तुम्ही जर या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला तर तुम्हाला मी कंटिन्यू या बाजाराची व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता या ठिकाणी. हे पहा, पूर्ण म्हशींची क्वालिटी एका नंबर आहेत. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. आणि बाजार मोठा आहे मित्रांनो, चांगला बाजार मोठा आहे. भरपूर या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या म्हशी आणि किंवा शेतकऱ्यांच्या म्हशी पण आलेल्या आहेत या ठिकाणी. हे पहा, इकडे पण म्हशी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण मोठ्या मापाची मुर्रा जातीची म्हशी मित्रांनो. ही काय किंमत आहे भाऊची?
ही एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये. व्यापारी का आपण? कुठले राहणार आपण?
हा, व्यापारी. आपण इथलेच आहे कोपरगाव.
इथले जे का? किती आणलेले आहेत आपण आज बाजारामध्ये?
आपण सात आणलेले.
सात आणलेले आहेत. खरेदी मग आपल्याली
आपली गुजरातची राहते जंगल.
गुजरातची खरेदी असते. सोम आता गाडी उतरलेली, आपली घरी पण दावा नसते.
हा, आत्ता गाडी उतरलेली आहे. हा, घरी पण धावून
बरोबर. आता या म्हशीची काय किंमत लावली आपण बाजारामध्ये?
बाजारात तिला एक पस्तीस ला मागात आहे.
एक लाख पस्तीस ला मागू राहिले. मग द्यायचे कसं होईल दादा म्हशी? हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण म्हशी. एक मुर्रामध्ये नाही, प्युअर मुर्रामध्ये मित्रांनो एक लाख पस्तीस हजारला या ठिकाणी मागणी झालेली. द्यायला कशी होईल मग?
हा, ती चाळीस ला होईल.
द्यायला कशी होईल? एक लाख चाळीस पर्यंत. आणि मागणी किती आली म्हशीवाली?
पस्तीसची मागणी झालेली.
एक लाख पस्तीस ला आलेली. दुधाची काय कॅपॅसिटी असेल मग?
अजून गिरे एक चाळीस ला दिली.
दिली गेली काही? बरोबर मित्रांनो, एक लाख चाळीस हजाराला दिली गेली. क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर मोठ्या मापाची दुधाची कॅपॅसिटी चांगली असणार आहेत. मुर्रा जातीची म्हशी पाहू शकता आपण या ठिकाणी.
सोळा प्लस असणार.
सोळा प्लस आराम देणार आहे. बरोबर.
हा, सोळा प्लस.
आणि किती अंदाज आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला येतात. बरोबर. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. तर दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
आपलं नाव बड्डी संजय पवार, राहणार कोपरगाव, नंबर नव्वद बावीस नव्वद पंधरा पंधरा.
मोबाईल नंबर? कोपरगावचे दादा. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण म्हशीला जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधा, म्हशी घेण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, भरपूर या ठिकाणी यांनी म्हशी आलेले आहेत. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी बांधवांपर्यंत. या ठिकाणी पहा पूर्ण दावणी भरलेले आहेत. पाहू शकता आपण बाजार वगैरे.